नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Santosh Boddewar आपलं स्वागत करत आहे विद्या कोचिंग क्लासेसवर. तर नवोदयमध्ये अजून एक जो नेहमी परीक्षेला येणारा प्रश्न म्हणजे आपल्याला असा प्रश्न नेहमी येतो नवोदयमध्ये की दोन संख्यांची बेरीज दिलेली असते ते आणि एक संख्या दुसरीपेक्षा मोठी असते. तर आपल्याला एक तर लहान संख्या विचारतील नाही तर मोठी संख्या, त्याच्यावर आधारित आपण एक दोन प्रश्न पाहू आणि हा टॉपिक परफेक्ट करू. पहा, इथे सांगितलं दोन संख्यांची बेरीज सांगितलेली आहे, ते पहिले लिहून घ्यायचं आपल्याला. दोन संख्यांची बेरीज एक लाख पंचवीस हजार सहाशे दिली. आता दुसरी एक संख्या दुसरीपेक्षा मोठी सांगितलं त्यांनी चौदा हजार चारशे. मग जेव्हा लहान संख्या काढायची आणि मोठी संख्या काढायची तेव्हा काय करायचे, मोठी संख्या काढायची तेव्हा कोणते कॅल्क्युलेशन करायचे? जेव्हा लहान संख्या काढायची तेव्हा आपल्याला आणि मोठी संख्या काढताना आपल्याला जे कॅल्क्युलेशन करायचे, लहान संख्या काढायची असेल इथे लहान संख्या आणि मोठी संख्या मी दोन्हीचे उत्तर सांगणार. लहान संख्या काढताना आपल्याला हे चौदा हजार चारशे वजा करायचे आणि मोठी संख्या काढताना हे चौदा हजार चारशे आपल्याला काय करायचे, ऍड करायचे. जर तुम्हाला मोठी संख्या काढायची असेल, मोठी संख्या काढायची, मोठी संख्यामध्ये म्हणजेच अधिकचं चिन्ह द्यायचं, लहान संख्या काढायची असेल तर वजाचं चिन्ह द्यायचं. आता ह्या वजाबाकी करायची आणि इकडे अधिक करायची, नंतर काय करायचं ते पण सांगतो तुम्हाला. ह्या शून्य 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 दोन, सॉरी सहा मधून चार गेले दोन, वजाबाकी करा, इथे पण वजाबाकी करा, इथे पण वजाबाकी करा. आता आलेल्या संख्येला आपल्याला दोन न भागितलं तर आपल्याला लहान संख्या येऊन जाते. तर आलेल्या संख्येला दोन न भागूत आपण, ठीक आहे, एक लाख अकरा हजार दोनशे ला दोन न भागूत, बे पंचे दहा, उरला एक, हा एक घेतला, बे पंचे दहा, उरला एक, पुढची संख्या दोन घेतली, बे सख बारा, आता उरले तिथे दोन शून्य, हा शून्यला शून्य जर घेतला तर शून्यचं उत्तर शून्यच येते, वरी शून्य लिहा, अजून एक वेळेस शून्य द्या व भागाकार तुम्हाला येतच असेल याची अपेक्षा करू. आणि याचं उत्तर मग जर लहान संख्या विचारली तर तुमची संख्या राहणार आहे पंचावन्न हजार सहाशे. त्याचप्रमाणे जर तुम्ही मोठी संख्या काढायचं ठरवलं, कळालं का हे? नाही कळालं तर अजून विचारा. मोठी संख्या काढायचं तर काय करायचं आपल्याला, बेरीज करायची. काय करायची? बेरीज. मग मी इथे बेरीज करत आहे.
हातचाला एक शून्य, हातचाला एक चार आणि इथे एक. मग संख्या किती आली आपली? एक लाख चाळीस हजार. एक लाख चाळीस हजारला तुम्ही दोन सहज भाग देऊ शकता, डायरेक्ट तोंडी पण करू शकता. एक लाख चाळीस हजारला दोन भाग दिला तर उत्तर किती येणार? दोन भाग द्यायचा म्हणजे अर्धे करायचे त्याचे, ठीक की नाही? सात दोन्ही चौदा, इथे सात येणार, शून्य. आता एक दोन तीन चार शून्य, चार वेळेस इथे वरी शून्य लिहा. जर मोठी संख्या विचारली तर तुम्हाला सत्तर हजार येणार. त्याचप्रमाणे जर मी इथं दुसरी संख्या घेतली, समजा मी इथे सांगितलं तीन लाख घेतले आणि एक संख्या दुसरीपेक्षा मी सांगितलं तुम्हाला पन्नास हजार मोठी आहे किंवा एक लाखने मोठी आहे. दोन संख्याची बेरीज, साधा सोपा प्रश्न घेऊ आपण, ठीक की नाही? सोपा प्रश्न झाला. किंवा हे तीस हजार घेऊ, पन्नास हजार घेऊ, तिथे सत्तर हजार घेऊ आणि एक संख्या दुसरी संख्यापेक्षा दहा हजारने मोठी असं असं घेऊ. आपल्याला लहान संख्या आणि मोठी संख्या जर काढायची असेल तर मग काय करू सांगा बरं मला. आता हे तोंडी प्रश्न येऊन जाईल. जर तुम्हाला छोटे सोपे सोपे छोटे छोटे प्रश्न समजले तर मोठे प्रश्न आपण सहज करू शकतो. मग इथं काय करायचं आपल्याला? लहान संख्या काढताना आपण दोन संख्येची बेरीज घ्यायची. किती घ्यायची तर सांगा लवकर.
साठ सत्तर.
सत्तर हजार. लहान संख्या काढताना आपण बेरीज करायची का वजाबाकी करायची?
बेरीज नाही, वजाबाकी करायची.
लहान संख्या काढताना आपल्याला हे दहा हजार वजाबाकी करायची. वजाबाकी केल्यावर उत्तर किती आलं? किती आलं?
साठ हजार.
साठ हजार. मग साठ हजारला काय करायचं आपण? किती न भागा किती न भागायचं?
भागायचं. दोन.
दोन न भागायचं म्हणजे याचे अर्धे जर केले तुम्ही साठ हजारचे, साठ हजारचे अर्धे किती होतात?
तीन हजार.
तीस हजार. तीन हजार नाही, तीस हजार होतात. मग हे तीस हजार तुमचं उत्तर झालं. लहान संख्या झाली तीस हजार. जर भागाकार अवघड संख्या असेल तर आपण त्याचा भागाकार करू शकतो, नसेल तर आपण काय करू शकतो, त्याचा काय केलं म्हणलं की त्याला हे करू शकतो. आता मोठी संख्या काढताना मग कसं करणार? मी सत्तर हजार घेणार. मोठी संख्या काढताना दहा हजार अधिक करणार का वजा करणार?
अधिक.
अधिक करणार. म्हणजे किती संख्या अमाऊंट होणार ही? सत्तर आणि दहा ऐंशी हजार होणार. मग ऐंशी हजारला किती न भागायचं आपल्याला?
दोन.
ऐंशी हजार भागिले दोन केले तर उत्तर किती येते? तुम्ही जर काढलं तर उत्तर येते चाळीस हजार. भागाकार करायचा, मग मोठी संख्या झाली चाळीस हजार. आता जर तुम्ही पाहिलं लहान संख्या झाली सत्तर हजार, तीस हजार. आता या दोघांची जर बेरीज केली तर ती आली सत्तर हजार.
आणि दोघातला जर फरक पाहिला, एक संख्या दुसरीपेक्षा मोठी किती ना दहा हजार, म्हणजे लहान संख्यापेक्षा मोठी संख्या दहा हजार नाही आली की नाही, म्हणजे आजचं उत्तर एकंदरीत असते. तर हा प्रश्न नवोदयच्या परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेस विचारलेला आहे, त्याच्यामुळे याचा सराव करा. याचा सराव झाल्यावर तुम्हाला याच्यावर आधारित प्रश्नाचं उत्तर सहज देता येईल. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला हाईप पण करा आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.